जमीन वारस प्रकरणात सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना सिंदखेड राजा तहसील कार्यालयातील लिपिक आणि तलाठ्यास बुलढाणा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने काल सायंकाळी रंगे हात अटक आहे खामगाव खापरखुटी येथील सज्जाची तलाठी रावसाहेब काकडे यांच्याकडे सातबाऱ्यावर वारस चढवण्याचं सा प्रकरण प्रलंबित होते संबंधित तक्रारदार हा मालक असून तलाठी काकडे आणि तहसील कार्यालयातील वर्ग एक जमिनी संदर्भातील आवश्यक सर्व कागद आणि दस्तऐवज उपलब्ध असतानाही केवळ आर्थिक लाभाच्या उद्देशाने काम प्रलंबित ठेवले जात होते त्यामुळे त्रस्त झालेल्या मालकाने या प्रकरणात बुलढाणा लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली काल सायंकाळी एसीबीचे पोलीस उप भागोजी चोरमले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचून तहसील कार्यालयाच्या मागे ठरलेली सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना लिपिक मनोज आणि तलाठी काकडे यांना रंगे हात पकडले प्राथमिक चौकशी पंचनामा पूर्ण करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे शिंदखेड राजा येथे सापळा कारवाई करण्यात आली त्यामध्ये तक्रारदार व त्यांचे भावाचे नावे असलेली जमीन त्यांच्या वाटणीपत्र आधारे त्यांच्या आईच्या नावे करण्यासाठी तलाटी तलाठी आलोसे तलाटे श्री काकडे यांनी तक्रारदारास सात हजार रुपये देऊन टाकण्याबाबत प्रोत्साहन देऊन दुसरे आलो आलोसे मनोज झिने महसूल सहाय्यक तहसील कार्यालय चिंदखेड राजा यांनी सात हजार रुपये लाचेची मागणी करून सात हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना त्यांना रंग्यात पकडण्यात आलेले आहे त्यावरून सिंदखेड राजा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून नमूद आरोपींना अटक करण्यात आली आहे सदरची कारवाई मारुती जगता पोलीस अधीक्षक अँटी एस, एसीबी अमरावती परिक्षेत्र व सचिंद्र शिंदे अपर पोलिस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा लाप्रवीचे पथकाने केलेली आहे धन्यवाद लोकनायक न्यूज